त्याच्यासाठीची ती भाग नऊ. संध्याकाळ होत आली होती. महेशला डिस्चार्ज पण दिला गेला होता. डिस्चार्ज ऐकून मग नीतू खुशीसोबत घरी जायला निघाली. दुपारनंतर महेशचा एकही फोन न झाल्याने शांता आता काळजीत पडल्या होत्या. त्यांचं मनही खूप विचलित होत होतं. राज अर्जंट पुण्याला गेला आहे नारायणरावांना त्यांच्या ऑफिसमधून समजलं होतं आणि महेशही फोन उचलत नव्हता. मग त्यांनी राजला फोन लावला होता. काका ते जरा, राज थोडा चाचरत होता. महेशच्या शरीरात मशरूम गेलाय, आता बरा आहे, डिस्चार्ज देत आहेत. तसे ते घाबरले होते. कसं काय, कधी, मला का सांगितलं नाहीस? नारायणराव घाबरून बोलत होते. थांब, मी पण आलोच. राजला याचीच भीती होती. काका नका काळजी करू, मी आहे ना. राजने दोघा भावांना आश्वस्त केलं. तुम्ही उद्या आरामात या. ठीक आहे. आज तुम्ही दामोदरकडेच थांबा, उद्या आम्ही येतो, नारायणराव म्हणाले. ठीक आहे, बोलत राजनेही फोन ठेवला. तिकडे नीतूही घरी पोहोचली होती. तर तिला त्याच हॉटेलचा मॅनेजर दिसला. त्याचं वाक्य ऐकून शांत झालेली नीतू परत तापली होती. तुमच्या मुलीने आमच्या हॉटेलचं एवढं नुकसान केलं, तेवढं भरून द्या, नाहीतर आम्हाला तुमच्यावर कायदेशीर कारवाई करावी लागेल, मॅनेजर तोऱ्यात बोलत होता. दामोदर आणि आशा दोघेही गोंधळले होते. काय कारवाई करणार सांगतोस का जरा? नीतू रागाने फणकारली तसा मॅनेजर घाबरला. मग ते झालेलं नुकसान कोण भरून देईल? तू केलं आहेस ना, मग तूच भरून देणार. मॅनेजर उसनं उसनं घेऊन बोलला. मग तर करा कायदेशीर कारवाई. सगळं कसं कायदेशीर झालं पाहिजे ना? नीतू मॅनेजरच्या डोळ्यात डोळे घालून बोलली. मी काय केलं ते तुम्ही सांगा, तुम्ही काय केलं ते मी सांगते. थांबा, मीच पोलिसांना बोलावते. आता मात्र मॅनेजर घाबरला. ते पोलिसांचं जाऊ द्या ना मॅडम, तेवढं नुकसान. मॅनेजर पुढे काही बोलणार तोच नीतू बोलली. माणसाचा जीव मोठा की त्या निर्जीव वस्तू? नीतूचा आवाज वाढला. आता अजूनही तुम्हाला भरपाई हवी असेल तर या, मी देते. नीतूने परत केस वर बांधायला सुरुवात केली. नीतू शांत हो, दामोदर थोड्या मोठ्या आवाजात बोलले. जा तुझ्या रूममध्ये. नीतू मॅनेजरकडे रागातच बघत आत गेले. हां बोला. दामोदरांनी मॅनेजरकडे पाहिले. काय नुकसान झालं आहे आणि कसं झालं ते सुरुवातीपासून सांगा. मॅनेजरची बोलतीच बंद झाली. मग खुशीने सगळा प्रकार सांगितला. दोघांनाही धक्काच बसला. आता बऱ्या बोलानं निघायचं, दामोदर गरजले. नाहीतर मी रिटायर्ड जरी असलो तरी इथलाच आयुक्त होतो हे विसरू नकोस.
यावर मॅनेजर काही न बोलता निघून गेला. मला महेशला भेटायला जायचं आहे. आशाचा आवाज भरून आला. मावशी, त्याला डिस्चार्ज दिला आहे. राज त्याला इकडेच घेऊन येत आहे. येतीलच इतक्यात, खुशीने उत्तर दिले. तो येईपर्यंत आशाच्या जीवाला घोर लागला होता. तोवर दामोदर त्यांच्या अंगणात जाऊन बसले होते. नीतू तिच्या रूममध्ये तिच्याच विचारात होती. संधी साधून खुशी दामोदरांजवळ गेली. त्यांच्या बाजूला जाऊन बसली. काका, एक विचारू? खुशी. बोल ना बाळा. दामोदर. बऱ्याच वर्षानंतर हा शब्द खुशीला ऐकायला आला होता. तिचे डोळे भरून आले. नीतू अशी का वागते? अशी म्हणजे? तोंडावर तर इतका तिरस्कार करते त्याचा, पण त्याची काळजीही तितकीच करते. हॉटेलमध्ये पण महेशची शपथ घातल्यावरच ती शांत झाली होती. वरून राजही बोलला, अजूनही ते पाच वर्षापूर्वी होते तिथेच आहेत. एकमेकांवर अजूनही जीव आहे. नक्की काय झालं होतं पाच वर्षापूर्वी? अजूनही पाच वर्षापूर्वी होते तिथेच आहेत ऐकून दामोदरही जरा गोंधळले होते. पण शपथेचं ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची रेष उमटली आणि ते बोलले, पाच वर्षापूर्वी काय झालं ते फक्त राजला माहिती आहे. दोघांनीही आम्हाला शपथ घालून ते विचारायला मनाई केली आहे. दामोदर म्हणाले, अरे यार, परत त्या खडूसजवळ जावं लागेल. खुशी हळूच बोलली. तरी ते दामोदरांना ऐकू गेलंच. अजून तू त्याला ओळखत नाहीस म्हणून अशी बोलते आहेस. दामोदरांनी प्रेमाने खुशीच्या डोक्यावरून हात फिरवला. तेवढ्यात राज महेशला घरी घेऊन आला होता. दामोदर आणि आशा तर लगेच धावतच त्यांच्याजवळ गेले. नीतू तर लांबूनच बघत होती. महेशला गेस्ट रूममध्ये नेलं. आशा तर त्याच्या उशाशीच बसून राहिल्या होत्या. जेवणाची वेळ झाली होती. महेशसाठी काहीतरी हलकंच बनवायचं होतं. मग आशा किचनमध्ये गेल्या. त्यांनी तिथे नीतूला पाहिलं, जी कुकला इन्स्ट्रक्शन देत होती. अगं, काही पाहिजे का तुला? आशांनी विचारलं. आधीच तुझ्या हाताला पण लागलं आहे. कसं काय लागलं तुला? काही नाही, जरा काम करताना थोडंसं लागलं होतं. पण तू का आलीस खाली? त्याच्याजवळच थांबायचं ना. नीतू भावनेच्या भरात बोलून गेली. आशा तिच्याकडे बघतच राहिल्या होत्या. मग नीतूने जीभ चावली. म्हणजे आता लाडका लेक आला आहे ना तुझा, तर थांब तिथेच, इथलं बघते मी. नीतू म्हणाली. बरी आहेस ना तू? आशाने तिच्या गळ्याला हात लावला. हो, मी बरी आहे. मी बघते इथलं, तू जा बरं. नीतूने आशाला त्यांच्याच किचनमधून बाहेर हाकललं. आशा परत महेशजवळ आल्या. त्यांचा चेहरा गोंधळलेला होता. मग राज किचनमध्ये गेला. त्याने किचनमध्ये नीतूला पाहिलं. त्याला अंदाज आला. एवढीच काळजी आहे तर का लांब राहते त्याच्यापासून?
राजच्या आवाजात जरब होती. नीतूने चमकून मागे पाहिलं. तुला सगळं माहिती आहे तरी विचारतोस? माझ्यामुळे त्याला काही झालेलं मला नाही आवडणार. नीतू तिच्या भावनांवर आवर घालत बोलली. किती दिवस तीच गोष्ट धरून ठेवणार आहेस? मागे झालेल्या गोष्टी ठरवून केलेल्या होत्या, त्यांनी कबूल पण केलं होतं. राज चिडून बोलला. मग आजचं तर कोणी ठरवून नव्हतं केलं ना? नीतू हुंदका आवरत बोलली. हो, हे पण ठरवूनच झालं आहे आणि तेही तुम्ही दोघांनी मिळून केलं आहे. राज अजूनही चिडलेलाच होता. नीतूने प्रश्नार्थक चेहऱ्याने राजकडे पाहिलं. तू आज जर त्याच्याजवळ असतीस ना तर आज ही परिस्थितीच आली नसती. राज म्हणून बोलतोय, जरा विचार कर. राज रागात बोलून तिथून निघून गेला. नीतू मात्र तिथल्याच एका खुर्चीवर बसून राहिली. राजचं बोलणं तर तिला पटत होतं, पण तिचं मन खूपच घाबरत होतं. दामोदर आणि खुशी गुपचूप दोघांचं बोलणं ऐकत होते. महेश आणि नीतूमध्ये काहीतरी गैरसमज झाला आहे एवढंच त्यांना कळलं होतं. आता ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा ठरवलं होतं दामोदरांनी. आता खूप झालं, राजला बोलतं करावंच लागेल. दामोदरांनी नारायणरावांना फोन करून सगळ्यांनाच पुण्याला यायला सांगितलं होतं. महेश हॉस्पिटलमध्ये होता हे फक्त नारायणराव आणि पांडुरंगराव दोघांनाच माहीत होतं. त्यामुळे ते दोघेच येणार होते, पण दामोदरांनी सगळ्यांनाच यायला सांगितलं होतं. त्यांनी घरात सध्या तरी काहीच सांगितलं नव्हतं. स्वयंपाक तयार झाल्यावर नीतूने खुशीकडून जेवणासाठी निरोप पाठवला होता. महेश आता बऱ्यापैकी रिकव्हर झाला होता. मग तो उठू लागला तर आशाने त्याला अडवलं. काकी, मी एकदम बरा झालो आहे. महेश त्याची बत्तीशी दाखवत बोलला. तू तर अशी वागतेस त्याचं काय मी? महेश पुढे काही बोलणार तोच आशाने त्याच्या तोंडावर हात ठेवला. बस बस, तुझ्यासमोर बोलण्यात कोण जिंकलं आहे का? सगळ्यांसोबत जेवण जरा जास्त जाईल. महेश आशाला मस्का लावत होता. आता सगळेच जेवणाच्या टेबलावर जमा झाले होते, तर सगळ्यांसाठी साधंच जेवण बनवलेलं होतं. फक्त महेशसाठी जेवण केलं असतं तर तिच्या मनातल्या भावना सगळ्यांनाच कळल्या असत्या, म्हणून नीतूने सगळ्यांसाठीच सारखेच जेवण बनवले होते. पण सगळ्यांनाच तिचं मन समजून गेलं होतं. ते साधेसे जेवण बघून महेशने तोंड वाकडं केलं होतं. काकू, असं काय गं, जरा चमचमीत बनवायचं ना काहीतरी. आजारी माणसांना हेच सूट होतं. जास्त नाटक केली तर ते पण देणार नाही. नीतू चिडून बोलली.
पण मग आम्हाला का ती शिक्षा? राज म्हणाला. आज मी बनवलं आहे म्हणून मुकाट्यानं खायचं. नीतू महेशकडे चोरून बघत बोलली. मग महेशनेही जेवायला सुरुवात केली. आता काय, आली या भोगासी, दामोदर हळूच बोलले. तसे आशा, खुशी आणि राज हळूच हसले. सगळ्यांनी त्यांची जेवणं आटपली. संकेत खुशीला घ्यायला आला होता. नेहमीप्रमाणे खुशीने पहिल्यांदा नीतूला संकेत समोर उभं केलं. सकाळी केलेले कांड विसरला नव्हता ना तो, मग जरा रागत होता. संकेतचा राग निवळल्यावरच खुशी तेथून संकेत सोबत निघाली. थोड्या वेळाने बाकी सगळे झोपायला गेले. राज पाणी घेऊन गेस्टरूममध्ये चालला होता. तो काही फाईल्स उचलणार तोच नीतू कडक आवाजात बोलली, इज्जतीत त्या फाईल्स खाली ठेवायच्या आणि झोपायला जायचं. राजने दीर्घ श्वास घेतला. नफरत के दिखावे में फिक्र का ख्याल भी होता है. ये खेल भी अजीब है यारो, जिसकी सजा दूसरों को भुगतनी पड़ती है. काय बोललास? नीतूने राजला पुटपुटताना ऐकलं होतं. काही नाही, चाललोय झोपायला. राजने फाईल्स ठेवल्या आणि झोपायला निघून गेला. दुसऱ्या दिवसाची देसाई निवासाची सकाळ देशपांडे घराण्याच्या पिलावळीच्या आवाजाने झाली. काल रात्री नारायणरावांच्या चेहऱ्यावरचं टेन्शन सगळ्यांनाच दिसलं होतं. हो नाही करता करता नारायणरावांनी महेशबद्दल सगळं सांगितलं. तशी सगळ्यांनीच लगेच यायची तयारी केली होती, पण नारायणरावांनी सगळ्यांना समजावून सांगत कालची रात्र थांबवले होते. ते आज पहाटेच पुण्याला निघून आले होते. काकू, दादा? अंजलीने आशाला समोर बघताच विचारले. गेस्ट रूममध्ये झोपला आहे. आशांनी सांगितल्याबरोबर अंजली, कोमल आणि अक्षय त्या रूमकडे पळाले. अरे हळू, बरा आहे तो. दामोदर बोलेपर्यंत ते गेले सुद्धा होते. राहू दे, त्यांना त्यांचा दादा दिसल्याशिवाय शांत होणार नाहीत, नारायणराव हसत बोलले. आशाने सगळ्यांचंच चहापाणी केलं. मग दामोदरांनी मुलं आजूबाजूला नाहीत हे बघून काल राज आणि नीतूचं झालेलं बोलणं सगळ्यांना सांगितलं. वरून महेशच्या शपथेवर नीतूने थांबवलेले आणि तिचा हात दुखावला गेला आहे हे देखील सांगितले. म्हणजे राजला सगळं काही माहीत होतं, तरी त्याने आपल्यापासून लपवलं. शिवराम विचार करत बोलले, काहीतरी कारण असल्याशिवाय राज असं वागणार नाही. आधी राजसोबत बोलून घेऊया. सगळ्यांनी शिवरामांच्या बोलण्याला दुजोरा दिला. हे तिघही गेस्टरूममध्ये पोहोचले. महेश आणि राज दोघेही बेडवर झोपलेले होते. महेशचा चेहरा जरा निस्तेज होता. ते बघून अंजली आणि कोमलचे डोळे पाणावले.
ठीक आहे ग तो आता, अक्षय दोघींच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. पण एका शब्दाने तो काही बोलला नाही. अंजली तिच्या भावनांवर ताबा ठेवत बोलत होती. तुला माहिती आहे ना कसा आहे तो? अक्षय दीर्घ श्वास घेत बोलला. फक्त उठू दे याला, मग बघते त्याच्याकडे. कोमल जरा रागातच बोलली. त्यांच्या गोंधळाने राजला जाग आली. डोळे उघडताच त्याला कोमलच दिसली. पहिला तर त्याला भास वाटला, पण तिचे ओलावलेले डोळे बघून त्याची खात्री पटली. तसा तो पटकन उठला तर बाकी दोघे पण दिसले. त्यांचं प्रेम बघून राजला भरून आलं होतं. एकुलता एक होता ना, मग ह्या भावंडात प्रेम बघून त्याला बहीण नसल्याचं दुःख नेहमीच उचंबळून येत होतं. आजवर त्याने ते कोणाला जाणून दिलं नव्हतं. आज त्याचे डोळे मात्र नीतू वाचून गेलेली होती. पिलावळीचा आवाज ऐकून ती पण गेस्टरूमकडे आलेली होती. तिची आत जायची हिंमत होत नव्हती. तिच्या असल्याने त्याला काही होईल ह्याच भीतीने तिच्या मनात घर केलेलं होतं. थोड्या वेळाने महेशला जाग आली. त्याला त्याच्यासमोर त्याची पिलावळ दिसली. काय रे, इतक्या सकाळीच? महेश आता पूर्ण रिकवर झालेला होता. त्याला नीट झालेलं बघून नीतू मागच्या मागे चालली गेली होती. असं का करतोस रे तू? अंजली, कुठे लक्ष होतं तुझं? मग काय, तुला काही झालं असतं तर आम्ही कसे जगलो असतो? कोमलचे डोळे पाणावले. अरे मला काय झालं आहे, मी तर नीट आहे. महेश वरून उठला आणि उड्या मारायला लागला. बघा, I am absolutely fine. तसे तिघही महेशला बिलगले. अरे राज दादा, हाय. आत्ता कुठे अक्षयने राजकडे पाहिलं. अच्छा, म्हणजे मी लक्षात आहे तर. राज गाल फुगून बोलला. गेटिंग जेलस हां? कोमल म्हणाली. तो कशाला जेलस होईल? आणि तुला विसरणं तर शक्यच नाही. महेश नंतर हळूच पुटपुटला. काय? राजने महेशकडे पाहिलं. महेशने नकारार्थी मान हलवली. चला तुम्ही, आम्ही आलोच आवरून, महेश म्हणाला. मग तिघही हॉलमध्ये निघून गेले. महेश आणि राज दोघेही त्यांचं आवरून हॉलमध्ये आले. सगळे आधीच नाश्त्याच्या टेबलवर जमा झाले होते. सगळ्यांनाच बघून महेश गोंधळला. एवढ्या घाईत यायची काय गरज होती? महेश चिडून बोलला. घ्या, याच्या काळजीपोटी घशाखाली घास उचलत नव्हता आणि हा बघा आमच्याशीच भांडतोय, शांता म्हणाल्या. तसं नाही गाई, महेशने शांताला मिठी मारली. उगाच माझ्यामुळे तुम्हाला त्रास. हो राहू दे, माहिती आहे ती किती काळजी आहे आमची.
एवढीच काळजी. शांता पुढे काही बोलणार तोच महेश परत म्हणाला, सॉरी ना, अब जान लोगे क्या बच्चे की? महेशचं बोलणंही पूर्ण झालं नव्हतं की त्याच्या गालावर शिवरामांनी हलकी चापट मारली. नौटंकी. शिवरामांनी महेशला कवेत घेतलं. मग महेश कुसुमच्या पाया पडला. नंतर नारायणराव आणि पांडुरंगरावांना भेटला. रोहिणीने तर महेशचे कानच पिळले. थांबा दुपारपर्यंत, मी आलो साईटवरून की लगेच घरी जाऊ. महेश पण नाश्त्यासाठी बसला. किचनमधून राजवर एक धारदार नजर पडली. आज आराम कर, मी घेईल सांभाळून. राज. सगळ्यांना उठसूट मी आणि माझी शायरीच दिसते, राज मनातच बोलला. हो, तू आजचा दिवस आराम कर, शांता म्हणाल्या. मी जातो राजदादासोबत, अक्षय शांतपणे बोलला. सगळ्यांनाच माहिती होतं महेशसाठी तो काहीही करू शकतो. मग सगळ्यांनीच अक्षयच्या बोलण्याला दुजोरा दिला. नाश्ता झाल्यावर राज किचनमध्ये गेला आणि तिच्याकडे बघायला लागला. मला काही काळजी नाही त्याची, उगाच घरच्यांच्या जीवाला घोर नको म्हणून नाही सांगितलं, नीतूने स्पष्टीकरण दिलं. पण मी कुठे काय विचारलं? राजने त्याचे शब्द फिरवले. मी तो चहाचा कप ठेवायला आलो होतो. पण तुला त्याची किती काळजी नाही ते दिसलं मला. दिल तो यूं ही बदनाम है दोस्तों, असली बेवफा तो ये आंखें होती है. दिल तो कई राज अपने आप में छुपाए रखता है, आंखों तो झूठ आंखें तो झूठ भी बोल नहीं पाती है. राज त्याची शायरी बोलत थोडे हसू चेहऱ्यावर ठेवत तिथून बाहेर पडला. नीतू राजकडे बघतच राहिली. हॉलमध्ये झालेल्या आवाजाने नीतू भानावर आली. ती लागलीच हॉलमध्ये आली. तिने बघितलं तर खुशी अक्षयशी भांडत होती. अक्षय नेहमीप्रमाणे तिची मजा घेत होता. जेव्हा कधी अक्षय नीतूसोबत जायचा तेव्हा तेव्हा या दोघांची नेहमीच भांडणे व्हायची. म्हणजे अक्षय जाणून बुजून तिची कळ काढत राहायचा. तिचा तो वेंधळेपणा त्याला खूप आवडायचा आणि तीही. आत्ताही अक्षय साईटवरच्या फाईल्स गाडीत ठेवण्यासाठी घराबाहेर पडत होता. त्याला समोरून येणारी खुशी दिसली होती. ती मागे बघून पुढे चालत होती. मग अक्षयही जाणून बुजून तिच्या वाटेसमोर गेला आणि ती अक्षयला धडकली. पहिले तर तिने तिचे डोळे घट्ट मिटून घेतले होते. अक्षय तर तिला बघण्यात गुंग झाला होता. खुशीने डोळे उघडले तर अक्षय दिसला. यू! खुशी चिडली. दिसत नाही का तुला? क्रमशः. लेखक महेश गायकवाड. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.